मग कुस्तीला प्रारंभ करा. कर्जतची नगरी कुस्तीमय झालेली आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शानं विचारानं
चला चालू करा, चालू करा.
पावन झालेल्या या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
पहिली सेमीफायनल,
संग्राम पाटील रेड कास्टूमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे, नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे. उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरत राहायचंय, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारे भरपूर जण आहेत आणि खाली बसून घ्यायचंय. हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील, ऋषीभाऊ, तुमची सगळी टीम, सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारी मंडळी आहे. अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये, या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचीच आज ट्रायल चालू आहे.
दुसरी सेमीफायनल पहिला तयार व्हायचं आहे. पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार व्हायचं आहे. शुभम माने सोलापूर जिल्हा लाल कास्टूम.
0-3 असा गुणफलक, रेड कास्टूम 0 आणि ब्ल्यू कास्टूम 3 आणि पुन्हा 2 गुणाची कमाई, पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न,
हो गया.
पुन्हा भारंदाज आणि
अरे बाबा छे.
चला माती विभागाची दुसरी सेमीफायनल बोलवा आतमध्ये पाहुण.
आणि
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
0-11.
चला
टाळ्या करा जरा, हात असतील तर सगळेजण हात असतील तर टाळ्या करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे नांदेड जिल्हा,
शाबाश.
शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे. कशी तब्येत आहे बघा.
चला नाना ऋषी दांडे पाहुणे घ्या दुसऱ्या सेमीफायनल माती विभाग.
हा बोला.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम मध्ये या.
चला, माती आखाड्यावर पुकार दिलेला आहे.
शुभम माने सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये या.
अनिल जाधव नांदेड लालपेठ
मेन स्टेजवरची जरा थोडी गर्दी कमी करा.
आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
पलीकडे एक स्टेज आहे, 2 स्टेज अजून मोकळे.
पृथ्वीराज पाटील
स्वयंसेवक
चालू कुश्ती के पश्चात कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी,
मुंबई उपनगर पहिला पुकार, शुभम माने
आणि माती आखाडा क्रमांक
ऋतिक माने
सोलापूर
1 वर ऑफिशियल सचिन
जळगाव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
पहिला पुकार.
आवाळे सर सरपंच म्हणून जातील.
सर्व पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की
साईड पंच म्हणून
आणि दुसऱ्या सेमीफायनल साठी
30 सेकंदाची
जामखेडचे पदाधिकारी
धोराज पाटील
मॅट क्रमांक 2 वर
गुणफलक 0.
पाटील सर.
ऑफिशियल
चला हो का उभे राहिले
सागर भाऊ लोंढे, सचिन
आखाडा नियंत्रक
ऋषी दांडे
भाऊ लाळगे, संतोष मेहत्रे,
मॅट क्रमांक 2 वर ऑफिशियल आखाडा नियंत्रक सुभाष धोने,
संग्राम संग्राम संग्राम
विजू अण्णा गोलेकर, प्रशांत काका राळेभात,
सरपंच रवी बोत्रे, पंच राजेंद्र कनसे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
विशाल मेहत्रे,
माती आखाडा क्रमांक 1 वर कुस्तीला प्रारंभ होतोय.
गणेश गणेश कवळे, अशोक पठाळे, वसंतराव सानप, मंगेशदादा आजबे, युवराज उगले, शरद ढवळे,
अनिल जाधव नांदेडचा आहे, लाल पट्टी धारण केलेला आणि प्रशांत जगताप अकोला जिल्ह्याचा
चला पैलवान.
चला पाहुणे, चला
अकोल्याचा आहे, निळे
गणेश शेटवारे,
येणार आहेत का पाहुणे?
पीठ धारण केलेला.
पाहुणे येणार आहेत का?
मॅट क्रमांक 2 ही पहलवान 2 वर पहलवान आलेले आहेत.
हा गणेश दिवटे सर,
चालू कुस्तीनंतर 79 किलो फायनल
चालू कुश्ती
पत्रकार साहेब,
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम,
कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी, ऋतिक माने
माती आखाडा
महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम.
जळगाव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
पंच कोण आहे या कुस्ती?
गणेश दिवटे, निलेश दिवटे साहेब,
सुभाष सरपंच रवी बोत्रे.
हॅलो,
रवी बोत्रे.
मॅट क्रमांक 2 वर सरपंच रवी बोत्रे, आखाडा नियंत्रक सुभाष ढोणे, पंच राजेंद्र कनसे, आखाडा
युवराज उगले, शरदराव ढवळे, गणेश
माती आखाडा
प्रमुख हनुमंत जाधव सर,
शेटवारे, हरिश्चंद्र राळेभात, प्रशांत काका राळेभात हे मान्यवर मंडळी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येते.
माती आखाडा क्रमांक 1 वर पाहुणे येतात.
जामखेडची मंडळी
राजेंद्र कनसे साईड पंच,
और इस समाप्त कुश्ती में प्रसाद कुकड़े पिंपरी ये पहलवान भी विजयी.
रणहालगेच्या तालास्वरामध्ये जामखेडची मंडळी आत आलेली कुस्ती लावण्यासाठी.
हो,
राजेंद्र कनसे साईड पंच, आपापला ताबा घ्या.
इकडं महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू आहे.
याच्यानंतर
पाहुणे आखाड्यावर चला.
चलिए, कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी, ऋतिक माने जळगाव नीली पट्टी.
कनसे सर मॅट क्रमांक 2 वर.
अनिल जाधव नांदेडचा लाल पट्टी धारण केलेला आणि प्रशांत जगताप अकोला हे.
कर्जत तालुका.